वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची. साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुर.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सर्व काल.
गणपती बाप्पा पायी हलू हलू चाला, मुखाने मोरया बोला.
मोरया.
पायी हलू हलू चाला, मुखाने मोरया बोला.
पायी हलू हलू चाला,
मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला,
मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला.
पायी हलू हलू चाला, मुखाने मोरया बोला. पायी हलू हलू चाला, मुखाने मोरया बोला.
गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
गणपती बाप्पा.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे.
गावाला
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया लवकर या. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे.
सुखाचे 5 दिवस संपलेले आहेत मित्रांनो आणि पूर्ण गाव सामसूम झालेलं आहे. म्हणजे जो एक उत्साह असतो गणपती बाप्पाचा, त्याची आता पूर्ण वर्षभर वाट बघायला लागणार आहे आपल्याला. अक्षरशः डोळे पाणवतात सगळ्यांचे
बाप्पा गेले म्हणजे काय?
बाप्पा गेल्यामुळे. आणि मेन जो प्रसाद असतो तो खास असतो आपल्या इकडे कोकणामध्ये.
कडावला गेलेले हो.
जे 5 दिवस मस्त आनंदाने जातात, पण जो शेवटचा निरोपाचा दिवस असतो त्या दिवशी अक्षरशः डोळ्यातून पाणी येतो, कारण की घर एकदम रिकामं होऊन जातं. तर दुसरं काय नाही, आता परत एक वर्ष वाट बघायची बाप्पाच्या आगमनाची आणि आहे तसं आपला रुटीन उद्यापासून चालू. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye, take care.